मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, ऐ जहाँ रहूँ जहाँ में याद रहे तू, ऐ वतन मेरे वतन, ऐ वतन मेरे वतन, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, तू ही मेरी मंजिल है पहचान तुझी से, पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, पहुँचूं मैं जहाँ भी मेरी बुनियाद रहे तू, ऐ वतन मेरे वतन।
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्येच डोळ्याची साथ चालू आहे आणि या साथीचा मी देखील एक ग्रस्त आहे. त्यामुळं आज पहिल्यांदा रिपोर्टिंग करताना हा स्पेक्ट मी वापरतोय, त्यासाठी वेगळं काही वाटून घेऊ नका. तर हा विषय नाही आजचा चर्चेचा, तर विषय असा आहे की रेल्वे स्थानके किंवा बस स्टँड, ब्रिजेस, पूल ह्या सगळ्या गोष्टी विकासाचे द्योतक असतात. म्हणजेच काय, विकसित देशांमध्ये या गोष्टी असाव्यात. तर भारत देखील एक विकसनशील देश आहे आणि स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर देशामध्ये असे आमूलाग्र बदल झालेले आहेत आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एक अभिनव योजना साकारली आहे, अमृत भारत स्थानक. अर्थात अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ही योजना आखली असून या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत पाचशे आठ रेल्वे स्थानकांचा काया कायापालट होणार आहे आणि महाराष्ट्र राज्यामधील तब्बल चौवेचाळीस रेल्वे स्थानक रेल्वे स्थानकाचा समावेश त्यामध्ये आहे. आणि गुड न्यूज अशी आहे की या चौवेचाळीस स्थानकांमध्ये आपल्या वाशिम स्थानक देखील आहे. म्हणजेच येत्या काही वर्षामध्ये आपल्याला वाशिम रेल्वे स्थानकाने देखील कात टाकलेली पाहायला मिळणार आहे. काय काय सुखसुविधा असणार आहेत, सगळ्याच ज्या सुखसुविधा आपण पाश्चिमात्य देशामध्ये पाहतो, एअरपोर्टवर पाहतो, तशाच धर्तीवरच्या त्या सुविधा वाशिम स्थानकावर विकसित येत्या काही वर्षात होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं या स्टेशनचा जो काही सध्या ग्रा ग्राउंड फ्लोअर आहे, तर दोन मजल्याचं हे स्टेशन होईल. त्यामध्ये पार्किंगची व्यवस्था असेल. सध्या या पार्किंगवरून बरेचसे वाद होतात, मात्र पार्किंगची व्यवस्था इथे विशेष असेल. आणि जी काही इमारत आहे, इमारतीवर अजून एक मजला चढवण्यात येईल. आणि सध्याचं जे स्टेशनचं प्रारूप आहे, म्हणजे वाशिम वेस्ट याला म्हणता येईल आपल्याला, म्हणजे पलीकडच्या बाजूला जिथे पंचशील नगर आहे, पंचशील नगरच्या त्या बाजूला देखील एक गेट असेल आणि ती तिकडनं देखील शॉपिंग मॉल्स असतील आणि संस्कृतीचं दर्शन देणाऱ्या बऱ्याचशा गोष्टी तिथं बांधण्यात येतील. त्यामध्ये आपल्या वत्सगुल्मचा काय इतिहास आहे, वाकाटक जो काही आपलं राजघराणं आहे, म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्याशी निगडीत असलेले पर्यटन क्षेत्र, या सगळ्या बाबीची पूर्तता त्या नवीन अत्याधुनिक स्टेशनमध्ये करण्यात येईल.
आपल्या सर्वांना वाटत होतं की या रेल्वे स्थानकाचं पुनर्निर्माण व्हावं, पुनर्विकास व्हावा आणि ते स्वप्न आपल्या सर्वांचं या ठिकाणी आदरणीय मोदी साहेबांनी पूर्ण केलेला. एवढ्यावरच आपण थांबणार नाही, तर या ठिकाणी आता अयोध्येसाठी गाडी सुरू करून घेणं असेल. जवळजवळ आठ दिवसापूर्वी रेल्वे मंत्र्यांसोबत मी बसली होती, तसं तर दानवे पाटील साहेबांसोबत मागे माझा त्यांच्याकडे पाठपुरावा असतो की या ठिकाणची मुंबई गाडी जिचा टायमिंग फारच ऑड आहे आणि ते टायमिंग आपल्याला कसा बनवा बदलता येईल आणि या ठिकाणाहून आपण मुंबईला सकाळी सकाळी कसं पोहोचू या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा. त्यांनाही बोलले, वैष्णवजींनाही बोलले, परंतु आपल्या सगळ्यांना माहिती असायला पाहिजे की मुंबईचं जे जे सी एस टी स्टेशन आहे त्या ठिकाणी कुठलाही प्लॅटफॉर्म उपलब्ध नसल्यामुळे कुर्ल्याला या ठिकाणी आपल्याला गाडी थांबवावी लागते आणि तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम या ठिकाणी आपल्या रेल्वे प्रशासनासमोर आहे. याची वाच्यता दानवे साहेबांनीच नाही तर वैष्णव साहेबांनी सुद्धा केली. आणि ज्या दिवशी आम्ही त्यांच्यासोबत बसलो होतो प्लॅन करण्यासाठी नकाशा काढला की आता अयोध्याचा राम मंदिर निर्माण होणार आहे, म्हणून अयोध्यासाठी सुद्धा या ठिकाणाहून सगळ्या भारतातल्या सगळ्या भागातून लोकांची मागणी होणार आहे की अयोध्यासाठी सुद्धा गाड्या सुरू झाल्या पाहिजेत. त्यासाठी सुद्धा या ठिकाणी आम्ही तो प्लॅन करून बसलो.
नॅरो गेज होता, नंतर ब्रॉडगेजमध्ये रूपांतर झालं आणि आज या रेल्वे स्टेशनचं आधुनिकीकरणाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जवळपास चौवेचाळीस असे स्टेशन आधुनिकीकरणासाठी शासनाने घेतलेले आहेत आणि निश्चित रूपाने याचा फायदा वाशिमकर जनतेला झाल्याशिवाय राहणार नाही.
सत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. आणि आपली अर्थव्यवस्था येणाऱ्या पंचवीस वर्षात आपण एक नंबर दोन नंबरसाठी स्पर्धा करू असं चित्र निश्चितपणे राहणार आहे. म्हणून माझी सर्वांना इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना विनंती राहणार आहे की या विकासामध्ये सर्वांच्या सहभागाची गरज आहे. म्हणून एकट्यांच्या सहभागानं देशाचा राज्याचा विकास होऊ शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी या सहभागामध्ये भाग घ्यावा आणि आपल्या देशाचं राज्याचं पुढे नेण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाशिम रेल्वे स्थानक का टाकणार आहे ही जी अ, ब- बातमी जितकी महत्त्वाची आहे तितकीशी बातमी ऐतिहासिक देखील आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अ, वाशिम जिल्ह्यातील त्या त्या क्षेत्रातील तत्सम नागरिकांना इथे अ, आमंत्रित करण्यात आलं होतं. साहित्यिक असतील, डॉक्टर असतील आणि त्याच अ, धर्तीवरील आमच्या वाशिमचे सुपुत्र, अ, ज्याला आपण अ, वत्सगुल्म भास्कर असे म्हणतो, आ- आदरणीय नाना बाबारावजी मुसे सर आमच्यासोबत आहेत. अ, नाना, मला एक सांगा, वाशिम रेल्वे स्थानकाचा इतिहास, अ, आपल्या बालपणी पहिल्यांदा दा- पहिली रेल्वे कधी धावली होती तुम्हाला आठवतं का इथं?
अं, नाही, कसं आहे की अ, माझं गाव वाशिमपासून फार दूर आहे, म्हणजे अंतर जास्त आहे त्या आणि आमच्या परिसरातून अ, ही रेल्वे धावलीसुद्धा नाही. पण अ, ज्या भागातून धावली तर मला असं कळलं होतं की रेल्वे जेव्हा ही धावली तेव्हा पहिली रेल्वे पाहून अ, गुरंढोरं तर बावरलेच, म्हणजे दूर दूर पळायला लागले, पण माणसंसुद्धा बावरली होती. आणि त्याच्यानंतर मग माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा साधारणतः एकसष्ट बासष्ट साली रेल्वेमध्ये प्रवास केला होता आणि तो वाशिम रेल्वे स्टेशनवरून केला होता. त्यावेळेस तर रेल्वे स्टेशन, रेल्वे फार साधी गोष्ट होती, पण आज सगळा हायफाय होते आहे, याचाही आनंद होत आहे.
हायफाय होत आहे नक्कीच, अ, त्याचं प्रारूप बदलण्यात येणार आहे.
हम्म. हा हा हा
मात्र ती जी काही आठवण आहे पूर्वीच्या काळातली ती थोडीशी आता पुसल्या जाणार आहे आणि एक अ, आठवण पुसून दुसरी आठवण आपण तयार करणार आहोत.
हा हा हा
काय सांगाल नाना या निर्णयाबद्दल?
हा हा. फारच चांगली गोष्ट आहे. अशा गोष्टी तर व्हायलाच पाहिजेत, कारण अ, आपण जरी जुनं ते सोनं म्हणत असलो तरी आजचं जे युग आहे ते असं अम, वेगानं बदलणारं युग आहे आणि त्यामुळे अशा गोष्टी ह्या व्हायलाच पाहिजेत, ज्याच्यामुळे अ, रेल्वेबद्दलचं आकर्षण वाढेल. प्रामुख्यानं जास्तीत जास्त प्रवासी रेल्वेचा लाभ घेतील. आजही तसं बाकीच्या वाहन व्यवस्थेपेक्षा रेल्वेचा लाभ घेणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे.
बरोबर.
आणि वाशिमचं महत्त्व हे की अलीकडे वाशिमचा जो ट्रॅक बदललेला आहे त्यामुळे वाशिम हे आपल्या देशातल्या प्रत्येक मोठ्या भागातल्या शहराशी आणि चारी दिशांना जोडलं गेलेलं आहे. वाशिमवरून आपण देशाच्या कोणत्याही भागामध्ये आज जाऊ शकतो आणि फास्ट फास्ट जाऊ शकतो.
तर नानांनी खूप छान आठवण सांगितली. पहिली रेल्वे जेव्हा इथे धावली, वर्ष त्यांना आठवत नाही, अ, तर गुरेढारे म्हणजे आम्ही ज्याला ग्रामीण भागामध्ये बुजारणे असं म्हणतो. अ, तर नक्कीच नाना, thank you.
इतर देखील काही प्रवासी आहेत आपल्यासोबत. काय सांगाल नप्ते सर, वाशिममध्ये आता रेल्वे स्थानक कायापालट होणार आहे?
नाही, अतिशय आनंदाची बातमी आहे आणि आज जे मोदी साहेबांनी जे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन केलं त्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार आणि वाशिम जिल्ह्याच्या प्रवासी म्हणून आमच्यासाठी खूप आनंददायक ही बातमी आहे. यामुळे.
तर दक्षिण मध्य रेल्वेच्या या वाशिम रेल्वे स्थानकाचं भूमिपूजन सोहळा आज आभासी पद्धतीने पार पडला आणि येत्या काही वर्षांमध्ये या रेल्वे स्थानकाचं नूतनीकरण होणार आहे. ही खरंच स्वागतार्ह बाब असून पूर्ण प्रवाशां प्रवासी वर्गातून या योजनेचं, या संकल्पनेचं स्वागत होताना आपण पाहतोय. तर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली यावर आपल्या प्रतिक्रिया अजून आवर्जून द्या. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी वत्सगुल्म लाईव्हला यूट्यूबवर सबस्क्राईब तर यूट्यूबवर फॉलो करा. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.